दारव्हा कुभांरकिन्ही इथं तीज उत्सव उत्साहात संपन्न. आपण बघत आहात Janata live news, आवाज जनतेचा. राष्ट्रीय बंजारा परिषद दारव्हा तालुका अध्यक्ष व कुंभारकिन्ही तांड्याचे नायक डॉक्टर श्रावण जाधव व कारभारी रमेश राठोड यांच्या पुढाकाराने व नायकन बबिताताई जाधव व कारभारणी वसंतीबाई राठोड यांच्या सहकार्याने तीज महोत्सव संपन्न झाला. तीज महोत्सव हा सिंधू संस्कृतीपासून चालत आलेली गोर समाजाची पारंपरिक पद्धत आहे. अखंड भारतात बंजारा समाज लदेनी व्यवसाय करत असे. श्रावण महिन्यात खूप पाऊस असल्याने नदी नाल्यांना महापूर असायचे. लदेनी एका ठिकाणी थांबले त्यांना तांडा म्हणत. तांड्याचे नायक तीजवरून नऊ दिवस देवी देवतांचे गाणे मुली महिला गाऊन नाचून आनंदाने एकमेकींना भेटत. नदीचे महापूर कमी झाल्यावर लदेणीसाठी निघून जातात, तेव्हा एकमेकींचा गळा धरून रडतात. जे मारी सातन ए गजराजे ए अपकना मलैया दोई वेन जिया जगिया फेर मलैया गाणे गात होत्या. कुंभारकिन्ही द्वारा इथं रक्षाबंधन या दिवशी तांड्याची नायकन यांच्या हस्ते टोपलीत गहू टाकून तीज पेरण्यात आली. देवी देवतांचे गाणे म्हणत डफड्यांच्या तालावर नाचून मुली महिलांनी आनंद साजरा केला. नऊही दिवस मुलींनी घरोघरी जाऊन तीज पेरलेल्या टोपलीत पाणी टाकून ज्वार हिरवागार फुलवला. अष्टमीला तांड्यातील महिला व मुलींनी बोर्डी झपकणे म्हणजे बोरीच्या काट्यांना चणा टोचणे, मुली गाणे म्हणत बोर्डीवर बोर खाटे मिठे बोर नाचून आनंद साजरा केला. सायंकाळी ढंबोळी पूजन करून तीज सेवालाल मंदिरात नेऊन गाणे म्हणत नाचत नाचत पिढ्या आणि डोना कार्यक्रमाला मुलींनी गाणे गात मारो चलो रे रो डोना मारो घुंगराळो पिढिया मुलाजवळ मागत गाणे गात तोन गोमेरो पतिया नायक सरपंच साहेब बलाऊ रे वीर पिढी या दे दरे अशी विनंती करून पिढिया पिढियावर गाणं म्हणत हमारे पिढिया हमारे साथ के छोरारे छाती पर लाल. नंतर बारा वाजता श्रीकृष्ण जन्मोत्सव साजरा केला. पाळणा आरती करण्यात आली. गाणे म्हणत काळो काळो किसना काळो रे तो लागे कसे रो चाळे रो काळो काळो रे किसना काळो रे तोन गुपिया नचयो रे चाळो र. नवमीला सकाळी तांड्यातील मुली व महिला सेवालाल मंदिरात आपण आपल्या तीज घेऊन दिवसभर नाचत गाचत आनंद घेतला. सायंकाळी देवी देवतांचे नाव घेऊन तीज डोळण्यात आली. पूजन करून मुलींनी नायक कारभारी उपस्थित लोकांना छुंगला देत नाचत नाचत जाताना मुलींचे अश्रू गाळत बसा बसा रडल्या. वेगी काळी सातेनो चालीर तीज वीज व गणगौर यांची शेवटची पूजा करून नदीच्या वा हत्यारे विसर्जन करण्यात आले. यावेळी तांड्यातील नायक कारभारी डावसाने व महिला मुली हजर राहून परंपरागत कार्यक्रमाचा आनंद लुटला. Janata live news मुख्य संपादक सूर्यकांत राठोड.